बोगस बियाणे अ, या ठिकाणी उगवले नसल्याच्या तक्रारी शेतकऱ्यांच्या येत आहेत. शेतकऱ्यांना खत म- मिळत नाही वेळेवर, खताची टंचाई थोडी प्रमाणात होती आहे. त्याच्यावर डी पी डी सीमध्ये चर्चेला ग- बराच विषय चर्चेला गेले आणि त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की बाबा कृषी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना की बाबा जे बोगस बियाणे आहेत, ज्या जे काही लॉट असेल, ज्या काही कंपन्या असतील त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करावी आणि खताची अ, म- तुटवडा या ठिकाणी शेतकऱ्यांना पडू देण्याची काळजी घ्यावी.
खासदार साहेब, आपणही Nanded शहरामध्ये राहता आणि गेल्या तीन चार महिन्यापासून Nanded शहरामध्ये महावितरणचा कारभार जो आहे पूर्णपणे अ, चव्हाट्यावर आला आहे, तरी सुद्धा एकही लोकप्रतिनिधी किंवा कुणीच त्या संदर्भात आवाज उठवत नाही किंवा नागरिकांना अ, वीज अ, उपलब्ध होईल अशा प्रकारची कृती करताना कोणी दिसत नाही. काय सांगता?
नाही, आजच्या डी पी डी सी बैठकमध्ये सर्वच लोकप्रतिनिधींनी, पालकमंत्री महोदयासहित सर्वांनी महावितरणविषयी बऱ्याच अ, चर्चा या ठिकाणी केलेल्या आहेत आणि प- आमचे बालाजी कल्याणकर असतील, बोंढारकरजी असतील, यांनी प्रामुख्याने Nanded शहरातील विजेचा प्रश्न असतील, तेहतीस केव्ही नवीन उभारणी संदर्भात प्रश्न असतील, हे सर्व त्या ठिकाणी चर्चा केली आणि पालकमंत्री महोदयांनी येणाऱ्या पाचच्या पाच ते सहा दिवसामध्ये मुंबईला एक महावितरणची बैठक घेऊन या ठिकाणी इथले काही प्रश्न असतील ते सोडवण्यासंदर्भात अ, शासनाला कळवणार. महाराष्ट्रामधले बरेचसे जेई असतील, नीट असेल, हे विद्यार्थी करण्या हे अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी, स्पर्धा परीक्षे परीक्षेची तयारी करण्यासाठी बरेचसे विद्यार्थी राज्य प- राज्यामधून परराज्यामधून Nandedमध्ये येऊन राहता राहत आहेत. पण आता महत्त्वाचा इथं ज्वलंत प्रश्न असा आहे की बऱ्याच ड्रग्सच्या प्रमाण या ठिकाणी वाढल्याचं निदर्शनास येते आहे. त्याच्यामध्ये बरा बऱ्याचशा ड्रग्स प्रमाणे गोळ्या असतील, औषधी असतील, हे सर्रास अ, म- म- विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर मी त्या ठिकाणी प्रामुख्याने मागणी केली की याच्यावर कुठंतरी अ, अंकुश यावा, त्याच्यावर कार जे जे ज्या ठिकाणी ह्या गोळ्या भेटत आहेत, ड्रग्स भेटत आहेत, त्या ठिकाणी कारवाई करावी.
काय उत्तर दिलं प्रशासनाकडून?
त्याच्यामध्ये मी त्या ठिकाणी जे एफ डी एचे अधिकारी असतील त्यांना त्या ठिकाणी विचारणा केली आणि त्या तात्काळ ह्याचा एक सर्वे रिपोर्ट तयार करून कुठं कुठं आपल्याला कारवाई करता येईल त्याचा अहवाल पालकमंत्री या ठिकाणी मागून घेणार.
तर कृषी संदर्भात काय विषय झाला?
कृषी.